नमस्कार रसिको, नमस्कार. दिला रक्तिमा ध्वजा सजांनी, आज तयांच्या अश्रू नयनी. व्यथित आहे पुण्य महात्मा, स्वर्गातील हर एक हुतात्मा. अशी ही कविता लिहिणारे कवी नंदकुमार पुरोहित. रसिक हो, कविता संकलित करत करत मी ज्यावेळेला पुण्यात गेलो त्यावेळेला पुणे शहरामध्ये अनेक कवींच्या भेटीगाठी घेतल्या. त्यापैकी एक कवी म्हणजे नंदकुमार पुरोहित. अप्रतिम कविता लिहायचा. प्रामुख्यानं छंदबद्ध कविता लिहिणारा हा कवी काही वेळेला मुक्तछंदात सुद्धा लिहायचा प्रयत्न करायचा. त्यापैकीच एक कविता, स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान केलं आणि स्वर्गस्थ झाले, हे स्वर्गस्थ झालेले आत्मे अतृप्त दिसत आहेत, अशाच आशयाची ही कविता. व्यथित झालेले आत्मे काय वाटत असेल त्यांना, या कवितेत नंदकुमारजी सांगतायत. दिला रक्तिमा ध्वजा सजांनी, आज तयांच्या अश्रुनयनी. व्यथित आहे पुण्य महात्मा, स्वर्गातील हर एक हुतात्मा. का व्यथित आहे? नसेल येथे कुणी दुःशासन, आणि असावे श्रीरामाचे इथे प्रशासन. नसेल येथे कुणी दुःशासन, आणि असावे श्रीरामाचे इथे प्रशासन. नसेल येथे कुणी दुःशासन, आणि असावे श्रीरामाचे इथे प्रशासन. शत्रूच्याही सुनेस येथे मिळेल अभयाचे आश्वासन. अशा कालच्या आणाभाका, अशा कालच्या आणाभाका, आज पातला प्रसंग बाका. आज आमुच्या सुनाबायका भर रस्त्यातून घाबरलेल्या वाचविण्या सौभाग्य कपाळी. आज आमुच्या सुनाबायका भर रस्त्यातून घाबरलेल्या वाचविण्या सौभाग्य कपाळी. काल जगाच्या नेतृत्वाची आशा होती, मानवतेच्या मातृत्वाची भाषा होती. काल जगाच्या नेतृत्वाची आशा होती, मानवतेच्या मातृत्वाची भाषा होती. शांतीची उडविली कबुतरे दिशा दिशातून, आज आमुच्या खिशा खिशातून हिंसक शस्त्रे. शांतीची उडविली कबुतरे दिशा दिशातून, आज आमुच्या खिशा खिशातून हिंसक शस्त्रे. आम्हीच आमुच्या मातांची फेडतोय वस्त्रे, आम्हीच आमुच्या मातांची फेडतोय वस्त्रे. कसे विसरलो नानकजींची उज्ज्वल गाथा, कसे विसरलो दिने इलाही सर्व धर्म समभावी पंथा.
कसे विसरलो नानकजींची उज्ज्वल गाथा, कसे विसरलो दिने इलाही सर्व धर्म समभावी पंथा. चला मनाची उघडू दारे, चला मनाची उघडू दारे, परमेशाचे होऊ प्यारे. चला मनाची उघडू दारे, परमेशाचे होऊ प्यारे. एक दिलाने पुन्हा घोषवू, आम्ही भारतवासी सारे, आम्ही भारतवासी सारे, आम्ही भारतवासी सारे. हे म्हणण्याची गरज निर्माण झालेली आहे आणि म्हणून आज मुद्दाम आपल्यासाठी ही नंदकुमार पुरोहित यांची कविता घेऊन आलेलो होतो. आपल्याला ही आवडलेली असेलच निश्चितपणे. आपण Like, Share, Subscribe करायची. आणखीन एक महत्वाची गोष्ट, कॉमेंट टाकायला विसरू नका. कॉमेंट करा, आपलं मत नोंदवा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. या कविता रसिकांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत असं मला वाटतं, नाही का? धन्यवाद.